माझं पाप एका बाजूला आणि इकडं येशू आहे, इकडं जजमेंट करायला देव बसलेला आहे. देव माझ्याकडे पाहतो, येशू ख्रिस्त तिथं आहे आणि इकडं मला तो हाक मारतो, म्हणतो मनोज, जन्मलेल्या दिवसापासून आत्ताच्या दिवसापर्यंत तू एवढी पापं केलेली आहेत आणि याचा तुला मला दंड द्यायचा आहे. तिकडं प्रभू येशू ख्रिस्त आहे, तो डिफेंड करतो आणि तो सांगतो, हे बापा, मी यांच्यासाठी क्रुसावरती माझा प्राण दिलेला आहे, या व्यक्तीसाठी. तिकडून देव विचारतो, हा जे बोलतो ते तुला मान्य आहे का? फक्त मी यस म्हटलं मी सुटणार आहे, फक्त यस म्हटलं तर माझा न्याय निवाडा चुकला. पण मलाच डाऊट आहे त्याच्यावरती, मलाच डाऊट आहे की माझं पाप याच्यामुळं क्षमा झालं का नाही माहित नाही. ऐका, मग मी काय करतो माहिती का, आता माझ्या पापांची क्षमा मिळावी म्हणून दुसरा ऑप्शन तपासत राहतो. मी इकडे यस नाही म्हणत, मी काय करतो, या पापातनं काय करायला पाहिजे, तीर्थक्षेत्राला जाऊ, मी जाऊन आलो तिकडं. काय करायला पाहिजे, मी अर्पण करू, अर्पण पण केलं. मग इकडं काय झालं, सोपा मार्ग, याला यस म्हणायचं, त्याला नाही म्हटलं. आणि मग तो म्हटलं, तू विश्वास न ठेवल्यामुळं आता तुझ्यावरती न्याय निवाडा होणार आहे. आज जे तुम्ही देवाच्या मंदिरात आहात ना, तुम्ही येशूवरती विश्वास ठेवला, आता तुम्हाला न्याय निवाड्याचा प्रसंगच येणार नाही. सगळे पाप धुतली गेली, सगळी कोकऱ्याच्या रक्तानं सगळी पाप धुतली गेली. बाप्तिस्मा करणारा योहान मग त्याच्यासाठी म्हणतो, हा पहा जगाचं पाप हरण करणारा हरण म्हणजे काढून घेणारा.
देवाचा कोकरा. हालेलुया.
कळतं का? वस्त्र हरण, चीर हरण, शील हरण, हरण म्हणजे काढून घेणं. इकडं येशूनं काय केलं, आम्ही पाप सोडायला तयार नाही, आम्ही एवढं पकडून ठेवलं ना, तो म्हटलं नाही आता यांचं पापच मला काढून घ्यायला पाहिजे. आधी येशू म्हणतो ना, अहो कष्टी व भाराक्रांत जो हो तुम्ही सर्वजण कोणच गेलं नाही हो.
माझ्याकडे या.
मग बाप्तिस्मा करणारा योहान म्हणतो, हा पहा जगाचं पाप हरण करणारा देवाचा आमची इच्छा नव्हती त्याला द्यावी, त्यानं काढून घेतलं हो.
कोकरा.
कसं आहे माहिती का, कधी कधी दोन लोक रस्त्यानं चालता चालता या एका व्यक्तीच्या हातामध्ये दोन पिशव्या असतात आणि सॉफिस्टिकेटेड लोक, ते राहू द्या राहू द्या राहू द्या, माझा हात नाही थकलेला, ते देत नाहीत. आणि येशू बळजबरी नाही, मदत करणारे लोक असतात नाही का, ते त्या लोकांची इच्छा असते की नाही. आणि मग हा निवांत चालतो, येशू म्हणतो नाही द्या माझ्याकडं, तो म्हणला नको नको ठीक आहे, माझं ओझं माझ्याकडे राहू द्या. येशूला माहिती हे लय आगाव आहेत. तो आला, दोन्ही पण आता म्हटलं मोकळंच आला.
मोकळं चाला. या त्यांनी त्याचं सगळं तुमचं ओझं त्याच्याकडे घेतलं. याचा अर्थ तुम्ही जगामध्ये चालताना एकदम फ्रीली चालावं.
Amen. Amen.
आज तुमच्याकडं सगळं पापाचं ओझं येशूनं स्वतःवरती घेतल्या कारणानं आता तुमच्याकडे जजमेंट नाही ना, न्याय नाही तुमचा.
Hallelujah. Amen.
तुमच्याकडे ज्यावेळेस देव पाहतो, ज्यावेळेस मी पुलपीटवर उभा आहे, त्या पुलपीटवर बोलत असताना माझ्याकडे जर मी पाहिलं तर माझ्याकडे चांगुल पण काहीच नाही. मला राग येतो, माझ्यामध्ये लोभ आहे, काही माझ्यामध्ये दुष्ट स्वभाव आहे, ते मलाही माहिती आणि देवाला पण माहिती. हा पुलपीटवरचा मनुष्य एवढा तर धार्मिक नाही ना जेवढा देवानं मला बनवायला पाहिजे, जेवढं मी बनायला पाहिजे. आता मला ख्रिस्तासारखं बनायचंय, पण ख्रिस्ता इतकी आहे का माझ्यामध्ये सहनशीलता, नम्रता, प्रार्थनेचं जीवन? जसं प्रभू येशू ख्रिस्तानं सेवा केली तशी सेवा मी करू शकतो का? मग इकडं देव ख्रिस्तासारखं मी बनत नाही म्हणून माझं जजमेंट करायचं ठरवतो, पण तेवढ्यात मी म्हणतो देवा ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे मला क्षमा कर.
Amen.
मग येशू म्हटलं नाही का, तुम्ही माझ्यामध्ये, माझी वचनं तुमच्याकडे राहील आणि माझ्या नावानं पित्याकडे तुम्ही जे काही मागाल.
ते तुम्हाला.
मग त्यांनी प्रार्थना पण शिकवली, हे आमच्या स्वर्गातील बाप्पा, तुझं नाम पवित्र मानलं जाओ, तुझं राज्य जसं स्वर्गात तसं पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो, आमची रोजची भाकर आज आम्हाला देतो, जशी आम्ही आपल्या अपराधांची क्षमा करतो तसे तूही आमचे अपराध आम्हाला हे मागा म्हटलं तुम्ही माझ्या नावानं. तुम्ही चुकता, पण तुम्ही जाताना तुमची धार्मिकता घेऊन जाऊ नका. जे येशूनं तिथं सांगितलं की दोन व्यक्ती प्रार्थना करते, एक परुषी प्रार्थना करते, याच्यासारखा मी नाही, हा शब्बात मोडतो, हा उपवास करत नाही. इकडं हा म्हणतो देवा मी सगळे नियम मोडलेले आहेत, मी याच्यासारखा धार्मिक नाही, मला क्षमा कर. इकडं एवढा नीतिमान व्यक्ती त्याची प्रार्थना ऐकली नाही, पण त्या पाप्याची प्रार्थना का? कारण बायबल सांगतं ज्यानं त्याच्यावर विश्वास ठेवला त्याच्यावरती न्याय निवाड्याचा प्रसंगच येत नाही.
Amen.
किती अद्भुत अशा प्रकारची गोष्ट आहे की जगामध्ये तुम्हाला कुठं सापडणार नाही. जजमेंट प्रत्येक ठिकाणात दिसणार आहे, प्रत्येक ठिकाणात न्याय दिसणार आहे. परंतु क्रुसावरती आल्यावर तिथं असं म्हटलं की जो देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतो, वाचा बरं,
देवाने आपल्या पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठविले.
हा हा, त्याच्याद्वारे जगाचं तारण व्हावं म्हणून पाठवलं.
जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यावर न्यायनिवाड्याचा प्रसंग येत नाही.
विश्वास ठेवतो त्याच्यावर न्याय निवाड्याचा प्रसंग येत नाही,
जो विश्वास ठेवित नाही त्याचा न्यायनिवाडा होऊन चुकला.
त्याचा न्याय निवाडा. पहा, ऐका आता, बरेच लोक विचारतात आमचे मिस्टर स्वर्गात गेले का, माझा भाऊ स्वर्गात आहे का, माझी पत्नी स्वर्गामध्ये आहे का? विश्वास ठेवला असेल तर न्याय निवाडा झाला.
जर येशूवरती विश्वास ठेवून मेले, तुम्ही न्यायनिवाडा करू शकता, ते स्वर्गामध्ये आहेत, स्वर्ग मिळणार आहे त्यांना. पण त्यांनी विश्वास ठेवलाच नाही, ते जन्मभर पापच कर. आता लक्षात ठेवा, विश्वास ठेवतो आणि जो विश्वास ठेवतो आणि बाप्तिस्मा ते कुणाला आहे?
बाप्तिस्मा घेतो. त्याचे
जो विश्वास ठेवतो आणि
बाप्तिस्मा घेतो.
त्यांचा न्यायनिवाडा नाही होणार. विश्वास ठेवला की येशू देवाचा पुत्र आहे, बाप्तिस्मा घेतला, मी त्याच्यावर मेलो, मी त्याच्यावर मेलो, आता मी जगत नाही तर ख्रिस्त माझ्यामध्ये जगतो. मग तो म्हणला आता तुझा न्यायनिवाडा होणार नाही का? तर तू ख्रिस्ताला परिधान केलं, ख्रिस्ताबरोबर चालला, नियम पाळले आणि त्याच्यामुळे तू स्वर्गामध्ये आहे. परंतु जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत नाही तर तुमचा न्याय होऊन चुकलेला आहे. जर ख्रिस्तावरती विश्वास नाही, दुसऱ्या भाषेत मी म्हणेल बाप्तिस्मा झालेला नाही, मग 100% तिथंच आहे, मेलेले असतील तरी. मग नाही हो, त्यांना चान्स नाही मिळाला, तुम्ही नका वकिली करू. बऱ्याच वेळा वचन येऊन कोणीतरी सांगितलं असेल, पण हट्टी स्वभावामुळे घेतलं नसेल, पळवाट शोधली असेल, वाळवंटात पाणी नाही तिथं काय करायचं, चोराचा झाला का, अमक्याचा झाला का, तमक्याचा झाला का. तुमचा न्यायनिवाडा होऊनच चुकलेला आहे. नाही आम्ही घेणारच होतो पण तेवढ्यात अडखण आलं नाही का, यायचंच होतं आम्हाला, नाव दिलंच होतं, येणारच होतो, हे झालं ते झालं, बस गेली, अमकं गेलं. अरे स्वर्गात कसं पोचणार आहे? न्याय निवाडा होऊन चुकलेला आहे, न्याय निवाडा होऊन चुकलेला आहे. लक्षात ठेवा, हा एक निर्णय असतो आणि तो निर्णय घ्यावाच लागतो. क्रुसावरती देवाचं प्रेम दिसतं आणि देवाचं प्रेम दिसत असताना सिम्पली फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायचा निर्णय घ्यायचा. जास्त काय करायचं तुम्हाला, तेवढं तर करायचं ना. पुढे काय वाचा, 19 आणि 20 वचनामध्ये चौथा मुद्दा.
निवाडा हाच आहे, जगात प्रकाश आला आहे
निवाडा हाच आहे की ऐका, जगात प्रकाश आला आहे मनुष्यानं प्रकाशापेक्षा
आणि मनुष्यांनी प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली,
अंधाराची आवड धरली, त्यांची कृत्ये दुष्ट होती.
कारण त्यांची कृत्ये दुष्ट होती. कारण जो कोणी वाईट कृत्य करीतो तो प्रकाशाचा द्वेष करीतो, द्वेष करीतो आणि आपली कृत्ये उघडकीस येऊ नयेत म्हणून प्रकाशाकडे येत नाही.
जो कोणी वाईट कृत्य करतो, प्रकाशाचा द्वेष करतो, आपली कृत्य येऊ नयेत म्हणून. इतकं साधं सिंपल वधस्तंभाचं डॉक्ट्रिन त्यांनी समजावून सांगितलं. तो म्हटला न्याय निवाडा कोणाचा होणार आहे? जे ख्रिस्तावरती विश्वास ठेवत नाही, येशूवरती विश्वास ठेवत नाही. मग येशूवरती का विश्वास ठेवू शकत नाही? त्याचं कारण म्हणतो त्यांची कर्म त्यांना विश्वास ठेवू देत नाही. का तुमची येशूवरती विश्वास ठेवत नाही? अहो ते झालं नाही, तो आमचा देव नाही. कोण सांगितलं? योहान 3:16 मध्ये सांगितलं, देवानं
जगावर
तुमची कर्म तुम्हाला विश्वास ठेवू देत नाहीत ना. तुम्हाला अंधकाराची आवड आहे, तुम्हाला पाप करायला आवडतं, इकडं द्वेष करायचं नाही, एका गालात मारला तर,
दुसरा
पण तुम्हाला मारामाऱ्या करायच्यात, धर्माच्या नावानं तुम्हाला मारायचंय, तुम्हाला अहंकार, तुम्हाला व्यभिचार करायचा, तुम्हाला लुटमार करायची, मग कसं काय तुम्ही ख्रिस्ताकडे येऊ शकाल? जक्कय त्या ठिकाणामध्ये म्हणतो कुणाचं कुबांडानं घेतलं असेल, पण तुम्हाला चौपट घ्यायचं असेल तर तुम्ही कसं याल?
चौपट परत कर.
तुम्हाला चौपट सोडायचं असेल तर येशूकडे याल ना, पण तुम्हाला लोकांकडनं घ्यायचं असेल तुम्ही कसं येशूकडे याल? आता येशूकडे आल्यावर तो म्हटलं, जो तो आल्यावर तो काय करतो? तो प्रकाश आहे. आता प्रकाश आल्यावर येशू ख्रिस्त त्या विहिरीवरती त्या बाईला म्हणतो, बाई जाऊन तुझ्या नवऱ्याला बोलू ना. प्रकाश आल्यावर काय तो नुसतं असं म्हणेल का, छान झालं तुमची भेट झाली, प्रेज the Lord sister, खूप दिवसांनी भेटलो आपण, त्या मीटिंगला भेटलो, आता याच मीटिंगला भेटलो, तुम्ही त्या मीटिंगला मी तुमची वाट बघितली, तुम्ही आला नाही, आणि मग तुमच्या घरामध्ये मी एवढ्या चर्चा करणार, डायरेक्ट टॉर्च, बाई जा तुझ्या नवऱ्याला बोलू ना. महाराज माझ्याकडं नवरा नाही, ठीक बोललीस.
हालेलुया.
टॉर्चवरती त्यांनी दाखवलं, आतापर्यंत तुझ्याकडे 6 नवरे होते, 5 नवरे होते, सगळंच दाखवलं ना त्याने. आत्ता 6वा पण तुझ्या घरामध्ये, तोही तुझा नवरा नाही. बायबल सांगतो तो आला प्रकाश म्हणून. त्यांची कर्म त्यांना येशूकडे येऊ देत नाही ना. प्रॉब्लेम कर्माचा आहे. येशूनं तर सगळ्याला बोलवलं, आहो तहानलेल्यांनो तुम्ही सर्व जलाशयाकडे या, पैसा असलेले
ते का नसलेले.
सगळ्यांनी या. पण येण्यासाठी अडचण काय? आमचं कर्म, आम्हाला ते सिद्धांत पटायला तयार नाही. मुळामध्ये आम्हाला सोपा मार्ग नको वाटतो नाही का, लॉंग ड्राईव्ह आवडतं, सोपा मार्ग नको वाटतो आम्हाला. असा मार्ग सांगा जिथं आमच्या अंगाला ठेचून घ्यायचं स्वर्गराज्य, आणि मग रडत रडत देवा आम्ही एवढं कर, कोणी तुला एवढं कर्म करायला सांगितलं? फक्त ईश्वरती विश्वास ठेव.
आमेन.
सोपा मार्ग, इझी.
हालेलुया.
या मार्गाने तुला जात असताना तुला काय केलं पाहिजे? अंधकाराची कर्म टाकली पाहिजे.
आमेन.
पाप तसंच घेऊन थोडी तुम्ही येशूकडे येऊ शकता. जक्कय म्हणतो माझं अर्धद्रव्य गरीबाला देऊन टाकतो. शंभरोने स्त्रीने घागर तिथंच टाकली, घागर घेऊन नाही घरी गेली. असं नाही सांगितलं थांबा मी जाऊन आता घागर हे पाणी भरून येते आणि घरी ठेवते. पाणी भरायला गेली की पाप करणार आहेस, कारण घरामध्ये तो पुरुष तुझी वाटच बघत आहे, तुम्ही विचार करणारच आहे. ती म्हटली घागर पण नको आणि घर पण नको, आता कुठं जाते? शंभरुणात जाते.
आमेन.
अख्खा शंभरोण प्रभूकडे आणते. हे परिवर्तन आहे. ही अंधकाराची कर्म टाकली ना, देवानं जगावर एवढी प्रीती केली. कोणासाठी प्रीती केली? ही अंधकाराची कर्म सोडून त्यांनी प्रकाशामध्ये यावं यांच्यासाठी तो क्रुसावर आहे.
आमेन.
क्रुसावर तुम्हाला उपवास करण्यासाठी नाही, तुमची अंधकाराची कर्म सोडून द्यावीत यासाठी.
Amen.
अन्न सोडण्यासाठी नाही, अन्न त्याग, पाणी त्याग याच्यासाठी तो क्रुसावरती नाही. मग कशासाठी? इतकं सुंदर झालं. वाचा ते वचन.
निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आहे
निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आहे, मनुष्यानं प्रकाशापेक्षा
आणि मनुष्यांनी प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली.
कशाची आवड धरली त्यांनी?
अंधाराची.
अंधाराची. प्रकाश नको आहे, तारा नको आहे, उपवास पाहिजे. उपवास कसं करत? 40 दिवस नाही ना पीत दारू, 40 दिवस नाही ना तंबाखू खात, आणि 40 दिवसात मी लग्न बी करत नाही. तुला कोणी सांगितलं हे करायला? तू येशूला स्वीकारलं, सगळं पाप सोडून द्यायचं, स्वच्छ जीवन जगायचं. ते नकोय आम्हाला. आम्हाला टेम्पररी अरेंजमेंट पाहिजे. कशासाठी? ही कर्म केल्यावर आम्ही प्रभूकडे जाईल. तो म्हटला ते नाही,
Amen.
मी कुठंच तुला हा फॉर्म्युला सांगितलं नाही, हा मार्ग सांगितला नाही. माझा मार्ग कोणता आहे? माझा मार्ग हेच, येशूवरती विश्वास ठेव, अंधकाराची कर्म टाकून दे.
Amen.
अंधकाराची कर्म तुमच्यात असेल, पाप तुमच्याकडे असेल, चुकीच्या गोष्टी घेऊन कोणी सुद्धा देवासमोर उभं राहू शकत नाही. असं होतच नाही की तुमचं जजमेंट होणार नाही. न्याय निवाड्याचा प्रसंग तुमच्यावरती येणारच आहे. जो अधर्माची पेरणी करेल तो दुःखाची कापणी करेलच. कोणतंही पाप त्याच्यापासून लपू शकत नाही. कोणतंच पाप, कोणतंच पाप. प्रियांनो, हनन्या आणि सपेरेनं एवढी चांगली गोष्ट केली, त्यांनी आपली संपत्ती विकली, अर्धी संपत्ती प्रेषितांच्या चरणाजवळ आणून ठेवली. पण अर्ध्यासाठी तर पकडले गेले ना, अर्ध तर सापडलं ना. प्रकाश मारला त्याच्यावरती, टॉर्च मारला त्याच्यावरती. 20 रुपयाचं 30 रुपयासाठी जक्कयानं येशूला धरून दिलं, प्रकाश मारला ना त्याच्यावरती. एवढे 3.5 वर्षे येशूच्या सहवासात राहून सगळं त्याने सोडलं आणि शेवटच्या क्षणाला 30 रुपयासाठी येशूला धरून दिलं. परिणाम काय झाला? न्याय झाला त्याचा. त्याचं कर्म त्याला येशूकडे येऊ देत नव्हतं. आमची कर्म आम्हाला ख्रिस्ताकडे येऊ देत नाही. काहीतरी आमचं कर्म आहे, असं पाप आमच्याकडे की ते पाप आम्हाला देवाजवळ येऊच देत नाही. लक्षात ठेवा, तुम्ही किती जरी त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न केला ना, पाप सोडल्याशिवाय तो कधीच तुम्हाला जवळ करू शकत नाही. म्हणून असं म्हटलं, तो बर्तिमय आंधळा बर्तिमय यरीहोच्या वाटेवरती बसला, त्या दावीद पुत्र माझ्यावरती दया करा असं ओरडत असताना येशूने त्याला बोलावलं, तर तो आपलं वस्त्र टाकून येशूकडे गेला.
Hallelujah.
वस्त्र घेऊन नाही गेला, पाप टाकलं. वस्त्र हे पाप आहे.
पाप सोडलं पाहिजे मग येशूकडे येत आहेत. त्यांची कर्म त्यांना येऊ देत नाही. तुम्ही कित्येक लोकांना सुवार्ता सांगत असाल, पण त्यांना पाप सोडायचं नसेल ते कसे प्रभूकडे येतील? क्रुसावरती तर योजना आहे, देवानं जगावर
एवढी प्रीती केली,
ती प्रीती दिसती तिथं. तो म्हणतो ये, अजूनही मी तुला स्वीकारला तयार आहे, पण कर्म सोडायला पाहिजे ना, पाप सोडायला पाहिजे. पुढं ते 21 वचन. हा हा,
निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आहे आणि मनुष्यांनी प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली, कारण त्यांची कृत्ये दुष्ट होती.
जगात प्रकाश आला आहे, मनुष्यानं अंधाराची आवड धरली, त्यांची कृत्ये दुष्ट होती. 21 वचन.
परंतु जो सत्य आचरितो
परंतु जो सत्य आचरतो प्रकाशाकडे येतो, यासाठी की आपली कृत्य देवाच्या ठाई केलेली आहे.
तो प्रकाशाकडे येतो, यासाठी की आपली कृत्ये देवाच्या ठाई केलेली आहेत हे उघड व्हावे.
ज्याला सत्य आवडतं तोच येशूकडे येतो.
आमेन.
एका वाक्यामध्ये त्यानं समारोप केला, देवानं जगावर एवढी प्रीती.
केली.
मग सारं जग यायला पाहिजे ना देवाकडं. प्रीती कुणावर केली?
जगावर.
मग जग कुठे येशूकडे येतं? आज किती लोकांना ख्रिस्ती माहिती, किती टक्के लोक येशूवरती विश्वास ठेवत आहे? साऱ्या जगानं ख्रिस्ताचा स्वीकार करायला पाहिजे. मग का ख्रिस्ताचा स्वीकार करत नाही? कारण त्यांना सत्याची आवड नाही, त्यांना सत्य पटत नाही, त्यांना थोतांड पाहिजे, त्यांना बाकीच्या ज्या गोष्टी त्यांच्या बुद्धीला पटतात किंवा जे त्यांना अंगीकारलं, जे स्वीकारलं त्या गोष्टीप्रमाणे त्यांना देव पाहिजे.
नाही.
जसं आम्हाला वाटतं तसा आमचा देव असावा असा वाटतो. कधी कधी आम्हाला देव कसा पाहिजे? व्यसन स्वीकारणारा, सहन करणारा देव पाहिजे. मग ते ख्रिस्ताकडे कशाला येतील? तुम्हाला गांजा प्यायला पाहिजे, तुम्हाला दारू प्यायला पाहिजे, तुम्हाला व्यभिचार करायला पाहिजे, मग तुम्ही कसं प्रभूकडे याल? तो तर इथून पुढे पाप करू नकोस. इकडे आल्यावर तो पहिलं काय सांगतो? काय तुला कोणी दगड नाही मारला का त्या व्यभिचारी स्त्रीला? ते म्हटले नाही, कोणी नाही मारला. सगळे गेले का निघून? सगळे गेले निघून. मग जाताना तो काय म्हटला? जा, मीही तुला क्षमा करतो इथून पुढं.
पाप करू
मग पाप सोडणं जमलं पाहिजे ना, तसं नाही येत कोणी. हे सत्य काय? सत्य हेच आहे, पाप करणारा व्यक्ती स्वर्गामध्ये कधीच जाऊ शकत नाही. हे सत्य आहे. आणि ते सत्य स्वीकारण्याची कुवत असली पाहिजे की मी पापी आहे. मी जर स्वतःला धार्मिक ठरवायला लागलो मग मी पौल आणि पौलाचे सिद्धांत पण खोटे ठरवतो. पौल म्हणतो जगातला सगळ्यात मोठा पापी मी आहे. त्यालाही ते सत्य स्वीकारलं त्याने की माणूस म्हटल्यावर पाप आहे, आणि जर मी पाप करतो तर मी देवाच्या जवळ जाऊ शकत नाही. मग त्याच्यासाठी मला रोज शुद्धीकरणाची गरज आहे.
नाही.
ऐका, जाता जाता एंड करतो.
क्रुसावर जाण्याच्या अगोदर शेवटच्या रात्री येशूने शिष्यांचे पाय धुतले. त्यास तो पेत्र म्हणतो, प्रभूजी माझे पाय धुवू नका. येशू म्हटला, जर तू पाय धुतले नाहीस माझ्याकडनं तर तुला स्वर्गाच्या राज्यामध्ये वाटा नाही. मग तो म्हणतो, मला आंघोळ घाला. तो म्हटलं, एकदा ज्याची आंघोळ झाली त्याला परत आंघोळ घालण्याची गरज पण पाय धुण्याची गरज आहे ना.
नाही.
जगात जाता चुकता, काहीतरी अपराध तुमच्याकडनं घडतात, पण आल्यावर असं म्हणू नका की माझ्याकडे कुठलाच दोष नाहीये. ही घटना, ही जी गोष्ट आहे ना, या गोष्टीमुळे तुम्ही देवाकडे जाऊ शकत नाही. ऐका, प्रत्येक पाप देवाजवळ कबूल करणं गरजेचं आहे. प्रत्येक पाप.
आमेन.
अशी पण प्रार्थना करू नका, देवा माझ्याकडं न कळत घडलेल्या पापाची क्षमा कर. तुम्हाला कळतं तुम्ही करत आहात ते पाप आहे. पापाची टोचणी प्रत्येक व्यक्तीला वचनाच्या द्वारे लागते. पवित्र आत्मा जाणीव करून देत असतो प्रियांनो. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, ज्याच्याकडे तुम्ही आहात ना तो देव, त्याला पापाचा वीट आहे. देवानं जगावर प्रीती केली, पण जग त्याच्याकडे येऊ शकत नाही. का? कारण त्यांना सत्याची आवड नाही. सत्य हेच आहे, सर्वांनी पाप केलं आणि देवाच्या गौरवाला अंतर. हे सत्य आहे, हे सत्य आहे.
अंतर.
अजून एक सत्य काय? येशू म्हणतो मार्ग, सत्य आणि जीवन.
मीच आहे.
कोणतं सत्य आहे? जर तुम्हाला जीवनाकडे जायचं तर येशू म्हटलेल्या मार्गाने जीवनाकडे जाणार आहात.
आमेन.
ख्रिस्ताला स्वीकारलं पाहिजे, अनुसरलं पाहिजे आणि त्याच्या मार्गामध्ये चालल्यावर 100% तुमच्या प्रत्येक प्रश्नातनं तुम्हाला सुटका आहे. म्हणून म्हटलं देवानं जगावर एवढी प्रीती केली, कोणाचा?
जगावर नाश होऊन.
मग आज तुम्ही किती मोठे प्रश्न घेऊन आले, हा प्रश्न तुमचा नाश करणार नाही, तर या प्रश्नातनं येशूवरचा विश्वास तुम्हाला सुटका देणार आहे.
आमेन.
पुन्हा एकदा आपल्या जागेवरती आपण उभं राहूया, आपले मस्तक आपण लावूया. प्रभूचं वचन आपल्याकडे आलेलं आहे.